नमस्कार फ्रेंड्स, कोकण कन्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. हरिओम तत्सत, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. रामनवमीनिमित्त सर्व मंदिरांमध्ये धार्मिक सोहळे आणि आनंद उत्साहाचं वातावरण होतं. मंदिरांमध्ये भगवान राम यांच्या जन्माच्या सर्व धार्मिक विधी पार पाडल्या जात होत्या. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूचा सातवा अवतार समजले गेलेले श्रीराम यांचा जन्म झाला. हा दिवस श्री रामनवमी म्हणून साजरा केला जातो. श्रीरामाच्या मूर्तीला पाळण्यात घातले जाते. Borivali West Old M H B कॉलनीमधील साईबाबा मंदिरात रामनवमी आणि दसऱ्याच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. भक्तजन आनंदाने या महाप्रसादाचा आस्वाद घेतात. काही भक्तजन स्व इच्छेने साईबाबांच्या या मंदिरात देणगी देखील देतात. या मंदिरात सर्व अतिथींना सन्मान आणि आदराची वागणूक दिली जाते. गेल्या चाळीस वर्षापासून सर्व भक्तांना प्रेमाची वागणूक दिली जाते. दसरा आणि रामनवमीच्या दिवशी तब्बल दोन हजारपेक्षा जास्त लोक या महाप्रसादाचा आस्वाद घेतात. येणाऱ्या सर्व प्रमुख अतिथींना शाल, श्रीफळ आणि तुळशी मातेचे रोपटे देऊन त्यांचा सन्मान केला जातो. साईबाबा सर्व धर्म आणि जातीच्या लोकांना समान मानत, कोणत्याही प्रकारचा ते भेदभाव करीत नसत. साईबाबांची ही शिकवण येथे असणारी संस्थेतील लोक आचरणात आणून सगळ्यांशी प्रेमभावनेने वागतात. साईबाबांच्या या महाप्रसादाला साईबाबांचा भंडारा देखील म्हटलं जातं. श्रीमंत, गरीब, मध्यमवर्गीय सर्वजण आनंदाने या भंडाऱ्याचा लाभ घेतात, कारण साईबाबांच्या दरबारात सगळे समान आहेत. साईबाबांचा आवडता पदार्थ म्हणजे झुणका भाकर. या भंडाऱ्यात झुणका भाकर असतोच, त्याचबरोबर पूर्ण पौष्टिक संपूर्ण आहार देखील असतो. शिर्डीला गेल्यावर आपल्याला साईबाबांचा एक स्टॅच्यू दिसतो, ज्यात साईबाबा आणि एक भलं मोठं मडकं आहे. त्या चित्रातून आपल्याला बऱ्याच प्रेरणा मिळतात. साईबाबांचं म्हणणं होतं की आपण जितकं देऊ तितकं आपल्याकडे पुन्हा येणार, त्यामुळे अन्नदान हे कायम करत राहा. आपण जर दुसऱ्याला दिलं तर आपल्याकडे कधीच कशाची कमी उरणार नाही. कायम देण्यासाठी हात पुढे करा. शिर्डीत वास्तव्याला असताना सुद्धा साईबाबा सगळ्या गरजूंना मदत करत. स्वतःच्या हाताने अन्न शिजवून ते स्वतः सगळ्यांना वाढत असत आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पंक्तीत सर्व जाती धर्मीय लोक सामील असत, कारण साईबाबांच्या दरबारात सगळ्यांना समान वागणूक असे. तुम्ही जर बोरिवलीकर असाल तर रामनवमी किंवा दसऱ्याला या साई मंदिरास नक्की भेट द्या आणि ह्या महाप्रसादाचा आस्वाद देखील नक्की घ्या. साईबाबांचा आवडता मेन्यू झुणका भाकर आणि पूर्ण आहार घेऊन तुम्ही देखील तृप्त व्हाल. आज रामनवमी दिवशी अशा प्रकारे साईबाबांच्या महाप्रसादाला पूर्ण आहार होता. आजच्या या पिढीत भंडारा म्हटलं तर जोक्स, मीम्स या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात, पण हा भंडारा फक्त जेवण नसतं, भक्तांची साईबाबांबद्दल असणारी भावना असते, त्यांच्याप्रती आदर असतो. हा भंडारा म्हणजेच भेदभाव नसलेल्या साईबाबांच्या दरबारात सगळ्यांना तृप्त होण्याची एक संधी असते. म्हणूनच या भंडाऱ्याचा आणि या अन्नपूर्णेचा मान कायम राखला पाहिजे. ओम साईराम.